विधानभवनाच्या लॉबीत गोपीचंद पडळकर आणि जितेंद्र आव्हाड यांच्या कार्यकर्त्यांमध्ये झालेल्या हाणामारीनंतर विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी मोठा निर्णय घेतलाय. अधिवेशन काळात फक्त आमदार, स्वीय सहाय्यक आणि अधिकाऱ्यांना प्रवेश दिला जाणार आहे. तसंच राड्याबाबत लोकसभेप्रमाणे विधानभवनामध्ये देखील नीतिमूल्य समितीची स्थापना करण्यात येणार असल्याचं राहुल नार्वेकरांनी सांगितलंय.
विधानमंडळ परिसरात अधिवेशन कालावधीत यापुढे केवळ सन्मान्य सदस्य, त्यांचे अधिकृत स्वीय सहाय्यक व शासकीय अधिकारी यांनाच केवळ प्रवेश देण्यात येईल. अभ्यागत कोणत्याही कारणास्तव सदस्यांबरोबर विधानभवनात आलेच तर त्यांच्या वर्तणुकीची संपूर्ण जबाबदारी संबंधित सदस्यांनी घेणे आवश्यक आहे व कोणत्याही अभ्यागताच्या आक्षेपार्ह वर्तणुकीसाठी सदस्यांवर देखील जबाबदारी निश्चित करणे गरजेचे आहे. आमदारांच्या नैतिक आचरणाचे उच्च मापदंड राखण्यासाठी लोकसभेच्या धर्तीवर नीतिमूल्य समिती गठीत, एथिक्स कमिटी गठीत करण्याचे विचाराधीन आहे. लवकरच मान्य सभापती महोदयांशी विचारविनिमय करून व गटनेत्यांशी संपर्क साधून या विषयाचा निर्णय पुढच्या एक आठवड्यात घेण्यात येईल.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.